ही बाई किती नाटकी आहे, ओरडून ओरडून नेहमी सांगते की संविधान सगळ्यांसाठी आहे किंवा मी संविधानाला मानते, मी घरात संविधान ठेवलं. नुसतं घरात संविधान ठेवून चालत नाही बाई. ज्या वेळेला त्या संविधानाचं जे परभणीमधलं भांडण झालं, संविधानाचा अपमान झाला आणि त्या भांडणामध्ये कित्येक तरी पोरांना मारहाण झालेली आहे, कित्येक तरी पोरांना. आणि इतकंच नाही, सोमनाथ सूर्यवंशी ह्यांना पोलीस स्टेशनमध्ये बेदम मारहाण झालेली आहे. आणि ज्या वेळेला दीपक भाऊ केदार हॉस्पिटलला गेले, दीपक भाऊ केदारने बर्फामधून मृत्यू झालेल्या सोमनाथ वाघमारेला बाहेर काढलं आणि पाहिलं तर त्यांच्या शरीरावर बेदम मारहाण झालेले डाग होते. स्वतः दीपक भाऊ केदारने सांगितलेलं हे कालच्या ह्याच्यात. मग मला काय म्हणायचं, ही बाई सांगते ना की मला खूप गर्व आहे, मी संविधानाला खूप मानते, संविधान असं. मग संविधान वाचवण्यासाठी किंवा संविधानाचं संरक्षण करण्यासाठी जे पोरं रस्त्यावर उतरले, ज्यांनी मोर्चे काढले, त्या मोर्चामध्ये तू सामील होती का आणि का नव्हती? बरं ठीक आहे, तू मोर्चामध्ये सामील नव्हती, पण ज्या संविधानाचं संरक्षण करताना संतोष वाघमारे यांची हत्या झालेली आहे, त्यांच्या कुटुंबाला सरकारने कितीतरी लाखो रुपये द्यायला गेलते, पण त्यांच्या कुटुंबाने सांगितलं आम्हाला पैसा नको आहे, आमच्या मुलावर जो अत्याचार झाला, माझ्या मुलाला न्याय पाहिजे, त्या पोलिसाला, ज्या पोलिसांनी मारहाण केली त्यांना आत टाका. तू जातीभेद पाळत नाही ना, मग जातीभेद पाळत नाही तर सोमनाथ वाघमारे यांना कोणी बेदम मारहाण केली, त्या सोमनाथ वाघमारेला न्याय द्या, ह्या विषयावर तू का बोलत नाही? रोज रोज फक्त जरांगे पाटील, रोज रोज फक्त धनंजय मुंडे, रोज रोज फक्त फडणवीस साहेब. तू राजकारणी नाही म्हणती ना, समाजसेवक म्हणती ना, तू संविधानाला मानती ना, मग ज्या संविधानाचा अपमान होत असताना तू कसं काय बघू शकती? ज्या संविधानाचं संरक्षण करताना एखाद्या युवकाचा मृत्यू झाला आहे, त्याचे आई वडील रस्त्यावर उभारलेत, त्याचे आई वडील आकांत दुःखात आहेत, तू गेलती सांत्वन करायला? तू टाकलास व्हिडिओ की बाबा सोमनाथ वाघमारे यांना न्याय मिळालाच पाहिजे म्हणून, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून. आत्ता तुला एक माहितीसाठी सांगते, तू संतोष देशमुखाचा सुद्धा मुद्दा का घेतलास, तर तू त्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतेस, राजकारणी लोकांना.
राजकारणी लोकांना वाचवण्यास तुला प्राजक्ता माळी खूप महत्वाची वाटली. प्राजक्ता माळीला न्याय भेटावा, स्त्रीवर अत्याचार नाही झाला पाहिजे म्हणून तो फोटो ठेवतीस यूट्यूबला, तू भरपूर काही टाकलंस. जी प्राजक्ता माळी समाजामध्ये किती जरी संतोष देशमुखांची हत्या झाली त्या विषयावर तिनं बोलली नाही का, तर समाज ट्रोल करल म्हणून. म्हणजे तिला स्वतःची भीती, ट्रोल करून करून समाज कुणाला ट्रोल नाही करत. ती एक कलाकार आहे, कोट्याची प्रॉपर्टी कमवती आणि ती अशी कलाकार आहे की तिला बाकीच्याशी काही घेणं देणं नाही. अरे ती किरण सरांना मानलं मी, तिकडं काही होऊ द्या, पण ज्या ज्या वेळेला अन्याय होतो त्या त्या वेळेला किरण सर कलाकार आहेत बरं का, तरी पण तो ते कधी विचार नाहीत करत की आपल्याला ट्रोल केलं जाईल. वेळोवेळी त्यांच्या पोस्ट असतात अन्याय अन्यायाविरोधातल्या. खरंच मानलं सर तुम्हाला. पण ही प्राजक्ता माळी कधीही मध्ये महिलांवर अत्याचार झाले तिनं कधी पोस्ट केली नाही की महिलांवर अत्याचार करू नका. आत्ता संतोष देशमुखचं हत्या प्रकरण झालं तिथं तिची पोस्ट नाही कधीच की त्यांना न्याय मिळावा. सोमनाथ वाघमारे संविधानाचं रक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरल्यानंतर त्यांना बेदम पोलीस स्टेशनमध्ये अटक करून मारहाण केली, त्याविषयी हिची पोस्ट नाही. कित्येक तरी अशा घटना आहेत पण हिनं कधीही बोललेली नाही, कधीही पोस्ट नाही. आणि अशा महिलेला हिनं सांगती की न्याय द्या, कशासाठी, तर एक व्यक्ती काहीतरी बोलला म्हणून. म्हणजे ही बाई कुठल्या प्रवृत्तीची आहे ही बघा फक्त. हिनं म्हणती ना की जरांगे पाटीलच जातीभेद पसरवतेत. जर जरांगे पाटील जातीभेद पसरवत असते तर जरांगे पाटील सोमनाथ वाघमारे यांच्या कुटुंबियांना भेटायला गेले नसते. जसं की ही बाई कधी त्यांचं नाव पण नाही घेत. हिनं म्हणती ना की मी संविधानाला मानते, मी संविधान, मग बाई नुसतं मानून चालत नाही, त्याचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. मग ज्यांनी संविधानाचं रक्षण करताना त्यांना पोलीस स्टेशनला बेदम मारहाण झाली, त्या बाबतीत तू का नाही बोलत? रोज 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 जरांगे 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 त्याच विषयावर का बोलती? तर तुला माहिती आहे जरांगेच्या नावावर तुला टी आर पी पाहिजे. ह्या विषय ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. मानलं मी केदार भाऊंना, मानलं मी त्याच परभणीतल्या बहिणींना, खरंच मानलं. अन्यायाविरुद्ध कसं लढायचं हे केदार भाऊ शिकवून जातात. खरंच जेव्हा त्यांची मी सभा पाहिली ना, गर्व वाटला मला. ती कुठला जातीभेद नाही पाळता, खरंच मानावं लागल.